नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. तुळजापूर तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. मुलगा होत नसल्यानं पत्नीचा खून. काटगाव येथील धक्कादायक घटना. आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल. या बातमीचे प्रायोजक आहेत जय हनुमान विविध वस्तू भंडार परंडा. आमच्याकडे लग्न कार्यासाठी सर्व प्रकारची भांडी तसेच बांधकाम साहित्य, टूल, तठ्या, सेंटरिंग प्लेट भाड्याने मिळेल. पत्ता तहसील कार्यालय शेजारी परंडा. Mobile number 9604402573. आता बातमी विस्ताराने. मुलगा होत नाही म्हणून पत्नीस गळा दाबून व कोयत्यानं वार करून जीवे ठार मारल्याची घटना तुळजापूर तालुक्यातील काटगाव येथे घडली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की आरोपी धनंजय भारत माळी, राहणार काटगाव, तालुका तुळजापूर यांनी दिनांक 19 डिसेंबर रोजी गोजर धनंजय माळी यांना आरोपीने मुलगा होत नाही या कारणावरून मारहाण करून गळा दाबून कोयत्यानं गळ्यावर वार करून जीवे ठार मारल्याची घटना घडली आहे. अशा मजकुराच्या मयताची बहीण फिर्यादी नामे शीलाबाई हरिदास माळी व 41 वर्ष, राहणार काटगाव, तालुका तुळजापूर यांनी दिनांक 20 डिसेंबर रोजी दिलेल्या फिर्यादीवरून नळदुर्ग पोलिसात कलम 103/1 अन्वये गुन्हा नोंदवला आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.